लाडकी बहीण वचनपूर्ती सोहळ्याचा उपजिल्हाधिकाऱ्यांकडून आढावा. मुख्यमंत्री महिला सशक्तीकरण अभियानांतर्गत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा वचनपूर्ती सोहळा कार्यक्रम माहे सप्टेंबर 2024 मध्ये नियोजित आहे. या कार्यक्रमाच्या अनुषंगाने निवासी उपजिल्हाधिकारी मनीषा कुंभार यांनी पूर्वतयारीचा आढावा घेऊन मार्गदर्शक सूचना दिल्या. मुस्लिम बांधवांना घेऊन मनसेची अजमेर दर्शन यात्रा. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने मनसे नेते दिलीप धोत्रे यांच्या संकल्पनेतून अजमेर येथील मोईनुद्दीन चिश्ती यांच्या समाधीस्थळाचे दर्शन मुस्लिम बांधवांना घडावे या हेतूने मनसे अजमेर दर्शन यात्रेचे आयोजन करण्यात आले आहे. या दर्शन यात्रेसाठी पंढरपूर मंगळवेढ्यातील हजारो मुस्लिम बांधव अजमेर शरीफ यांच्या दर्शनासाठी पंढरपूर येथून शुक्रवारी सकाळी अजमेरकडे रवाना झाले आहेत. मंत्री सावंत यांच्या पुतण्याच्या घराबाहेर गोळीबार. महाराष्ट्र राज्याचे आरोग्यमंत्री तथा धाराशिव जिल्ह्याचे पालकमंत्री डॉक्टर तानाजी सावंत यांचे पुतणे धनंजय सावंत यांच्या घरासमोर गुरुवारी रात्री दोन अज्ञात व्यक्तींनी गोळीबार केल्याने एकच खळबळ उडाली आहे. सप्ताह अखेर आणि जोडून आलेले सण यामुळे शनिवारपासून बँका सलग 5 दिवस बंद राहणार आहेत. स्थानिक सणांमुळे सुट्ट्या सगळ्याच ठिकाणी नसतील. दुसरा शनिवार, रविवार यासह ओणम, थिरुवोनम, ईद ए मिलाद, इंद्रजत्रा आणि श्री नारायण गुरु जयंती यानिमित्त या सुट्ट्या राहतील. MIDC Akkalkot road येथील शेठ सखाराम नेमचंद रसशाळेत खरेदी विक्रीची नोंद न ठेवता संस्थेची 2,88,480 रुपयांची फसवणूक केल्याप्रकरणी महिला डॉक्टरसह दोघांविरुद्ध MIDC police ठाण्यात शुक्रवारी गुन्हा दाखल झाला आहे. विजेच्या धक्क्याने अभियंत्याचा मृत्यू. माढा तालुक्यातील राहुलनगर सुलतानपूर येथील इंजिनियर असलेल्या आकाश बाळासाहेब गायकवाड वय 31 या युवकाचा विजेच्या धक्क्याने मृत्यू झाला. ही घटना शुक्रवारी सायंकाळी 5:30च्या सुमारास घडली. solapur आतील राजकीय समीकरण बदलले. अजित पवार गटाच्या मोहिते पाटलांना मोठा धक्का. विधानसभा निवडणूक तोंडावर असताना राज्यातील राजकीय समीकरणं बदलू लागली आहेत. solapur मध्ये घडामोडींना वेग आला आहे. solapur आतील माढ्याचे अजित पवार गटाचे आमदार बबनराव शिंदे यांनी मोहिते पाटलांना मोठा धक्का दिला आहे. मोहिते पाटलांच्या समर्थकांनी अजित पवार गटात प्रवेश केला आहे. महाळुंग श्रीपूर नगरपंचायतचे नगरसेवक प्रकाश नवगिरे यांनी समर्थकांसह राष्ट्रवादी अजित पवार गटात प्रवेश केला आहे. प्रकाश नवगिरे यांनी समर्थकांसह अजित पवार गटात प्रवेश करतानाच विधानसभा निवडणुकीसाठी पाठिंबा देखील दर्शवला आहे.
मावियाच्या मुंबईतील जागा वाटपाबाबत एक्सक्लुझिव्ह माहिती. कोणत्या मतदारसंघातून कोणता पक्ष लढणार? विधानसभा निवडणुकीत मुंबईत मावियाचं जागा वाटप कसं होणार? कुर्ला, वर्सोवा आणि घाटकोपर पश्चिम या 3 मतदारसंघांवर तिन्ही पक्षांनी दावा ठोकला आहे. गणपती संपल्यानंतर जागा वाटप फायनल होणार. नागरिकांनी सोडला सुस्कारा. जायकवाडीनंतर मराठवाड्यातील दुसरे मोठे येलदरी धरण भरण्याच्या मार्गावर. शेकडो गावांचा पाण्याचा प्रश्न सुटणार. खरीप हंगामानंतर आगामी रब्बी पिकांसाठी पाणी मिळणार या आशेने शेतकरीही सुखावले आहेत. कांद्याच्या दरात वाढ होणार, बळीराजाला दिलासा मिळणार. निर्यात शुल्क कपातीच्या निर्णयानंतर निर्यातीला चालना मिळणार. सरकारनं कांदा निर्यात शुल्कात कपात करण्याचा निर्णय घेतला आहे. या निर्णयामुळे नाशिकच्या कांदा बाजारपेठेत कांदा दरात सुधारणा होण्याची शक्यता आहे.